विवाहबाह्य संबंध सध्याचा जो सगळ्यात समाजातला मेजर प्रॉब्लेम आहे की हे कसं समजतं याच्यावरून?
आता यातला पण एक टॉपिक, एक मुद्दा आपण कव्हर केलेला आहे.
विवाहबाह्य संबंध.
कोणता? इथल्या जास्त रेषा, बरोबर?
बरोबर बरोबर.
इथं ज्यांच्याही रेषा असेल तो व्यक्ती सर्चिंग मध्ये राहील, तो ऑब्व्हियसली त्याची जी काय आहे कुठं ना कुठं कधी ना कधी तीर त्याचा अंधारात लागतोच, बरोबर?
बरोबर.
तर ते फर्स्ट ॲट्रिब्यूट आहे. सेकंड, जीवन रेषेच्या इथं जी एक मंगळावरून म्हणा किंवा जीवन रेषेवरून एक रेषा मस्तक रेषेला जाऊन टच करते, फक्त इथून जशी विवाहाची पूर्ण दुरून येऊन जीवन रेषेत विलीन होते, त्या कालावधीत विवाह होतो. जर फक्त जीवन रेषेवरून मस्तक रेषेला जर रेषा टच करत असेल, त्या कालावधीमध्ये त्या व्यक्तीचं एक्स्ट्रा मॅरिटल affair म्हणा, एखादी फ्रेंडशिप, एखादं रिलेशनशिप जे आहे ना, ते डेव्हलप होताना दिसतं. मग ते कोणतंही वय असू द्या. आमच्याकडे म्हणजे 18-19च्या वयापासून तर मी 52, 55, 56 पर्यंत सुद्धा त्या रेषा पाहिलेल्या आहेत.
अरे बाप.
आणि तंतोतंत त्या कालावधीमध्ये जे आहे ना तो योग त्यांच्या जीवनात घडून येतो. तर ते रिझन असतं तिथं.